मुंबई नगरला सफरचंद घेऊन येणारा पिकअपचा टायर फुटल्याने पिकअप उलटा होऊन चालक गंभीर जखमी झाल्याची घटना नगर पुणे महामार्गावर कामरगाव तालुका नगर घाटात सोमवारी सव्वीस फेब्रुवारीला पहाटे घडली. या अपघातात सफरचंदाचे सर्व कॅरेट रस्त्यावर पडून सुमारे दोन लाखांच्या पेक्षा जास्त सफरचंदाचे आणि पिकअपचे मोठे नुकसान झाले. मुंबईहून सफरचंदाचे कॅरेट घेऊन एक पिकअप नगरला येत होता. सोमवारी सव्वीस फेब्रुवारीला पहाटे तीन ते चारच्या दरम्यान कामरगाव घाटात टायर फुटल्याने पिकअप उलटा होऊन लांबपर्यंत घसरत गेला. त्यामुळे त्यातील सफरचंदांचे सर्व कॅरेट रस्त्यावर पडून सफरचंदांचा चेंदामेंदा होऊन नुकसान झाले. त्या दुर्घटनेत पिकअप चालक अनिकेत गोसावी, राहणार करमाळा सोलापूर, गंभीर जखमी झाला. त्यास उपचारासाठी नगरच्या खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. या अपघाताची माहिती मिळाल्यावर त्या परिसरात मृत्युंजय दूत म्हणून काम करणारे सिद्धांत आंधळे आणि त्यांच्या सहकार्याने घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्त वाहन रस्त्याच्या बाजूला काढत वाहतूक सुरळीत करण्यास मदत केली. तसेच महामार्ग पोलिसांशी संपर्क साधून अपघाताची माहिती दिली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.